थोड़ा सा प्यार दे, चरणों में बैठा के तार दे.
गोरी घूंघट उतार दे, चरणों की भिक्षा
में डाल दे. गोरी उतार दे, झोली में डाल दे.
प्रेम गली में आके गुजरिया, भूल गई रे घर की डगरिया.
प्रेम गली में आके गुजरिया, भूल गई रे घर की डगरिया.
माया का तूने ऐसा रंग डाला, बंधन में बांध गया बांधने वाला. कान्हा रे थोड़ा सा प्यार दे, चरणों में बैठा के तार दे.
थोड़ा सा प्यार दे, चरणों में बैठा के तार दे.
भगवान आता गोपिके बरोबर ला- नाचू लागले. कान्हा रे थोड़ा सा प्यार दे, चरणों में बैठा के तार दे. भगवान नाचू लागले. नाचता नाचता भगवान परमात्म्यानं काय केलं? एका गोपिकेला खांद्यावर घेतलं. ऐकताय तुम्ही सर्वजण? तुमचं चि- लक्ष तिकडं जरी असलं तरी कान माझ्याकडे ठेवा. फार गोड प्रसंग आहे. एका गोपिकेला खांद्यावर घेतलं, भगवान नाचू लागले. त्या बाकी का बाकीच्या गोपिका म्हणू लागल्या, अरे ही एवढी एकटीच मानाची का म्हटली, आम्ही सुद्धा घरदार सोडलं तुझ्याकरता देवा, आणि तिला एकटीलाच खांद्यावर घेतलं. ते बाकीच्या गोपिकेंच्या मनात आलं. आणि जिला खांद्यावर घेतलं ना, ती म्हणजे बघा मीच मानाची, मला एकटीलाच खांद्यावर घेतलं. तिला झाला अहंकार. आणि जिथं अहंकार आणि विकल्प येत असतो तिथं देव थांबत नसतो. जिला खांद्यावर घेतलं होतं ना, तिला अहंकार झाला की नाही? झोपल्या नाही ना? तिला अहंकार झाला की नाही? हा, खांद्यावर घेतलं, तिला अहंकार झाला. भगवंतानं ओळखलं, हिला अहंकार झाला. काही क्षणात भगवान अंतर्धान झाले. मला जी खांद्यावर घेतली होती ना, धाडकन जमिनीवरती पडली, पडली खाली. भगवान निघून गेले. आता भगवान त्या ठिकाणावर निघून गेले. त्या सर्व असणाऱ्या गोपिका रडू लागल्या. प्रभु आप मिलो, प्रभु आप मिलो, प्रभु आप मिलो, प्रभु आप मिलो. गोपिका रडू लागल्या. भगवंताचा विरह झाला, भगवंताचा विरह झाला. ऐका, उद्या ज्या वेळेला आपली कथा या ठिकाणी संपल ना, थांबेल ना, तुम्हाला परवा दिवशी करणार सुद्धा नाही, लक्षात ठेवा. एकदा का त्याचा विरह झाला, बस असं काहीतरी चुकल्या चुकल्यासारखं वाटतं. हा? भगवंताचा विरह झाला, भगवंत भगवंताच्या भेटीच्या अगोदर जर विरह झाला ना, याला म्हणायचं पूर्वानुराग. आणि भगवान भेटल्यानंतर जर विरह झाला तर त्याला म्हणायचं मिलनानुराग. आणि भगवान निघून गेला की समजून घ्यायचा विरहानुराग. गोपिकाला विरह त्या ठिकाणी झाला, गोपिका रडू लागल्या. कान्हया रे कान्हया रे कान्हया रे जगते, कान्हया रे कान्हया रे कान्हया रे जगते.
कान्हया रे कान्हया रे कान्हया रे हो जगजेठी. कान्हया रे कान्हया रे कान्हया रे कान्हया रे कान्हया रे हो हो जगजेठी.
देई भेटी देई भेटी देई भेटी एक कान्हया रे कान्हया रे कान्हया रे जगजेठी.
कान्हया रे कान्हया रे कान्हया रे हो जगजेठी.
कान्हया सावधानी वेदिले.
काय मोकलीले
ताली वाजवा महाराज.
सावधानी.
सावधानी वेदिले, सावधानी वेदिले, सावधानी वेदिले. अरे तुझ्या न माझ्या भेटी मधला सागर कुठे हरवला?
तुझ्या न माझ्या भेटी मधला सागर कुठे हरवला? कान्हा रे कृष्णा रे, कान्हा रे भेट दे ना मला, कृष्णा रे भेट दे ना मला, कान्हा रे भेट दे ना मला.
तुझ्या न माझ्या भेटी कुठे हरवला, तुझ्या न माझ्या भेटीमध्ये सागर कुठे हरवला?
टाळी वाजवा, टाळ्या.
कान्हा रे भेट दे ना मला, कान्हा रे भेट दे ना मला, कृष्णा रे भेट दे ना मला, कान्हा रे भेट दे ना मला.
ए, वाट तुझी पाहताना डोळे माझे शिणले, वाट तुझी पाहताना डोळे माझे शिणले, कुठे गेला कान्हा विपरीत घडले, कुठे गेला कान्हा विपरीत घडले, कुठे कुठे मी शोधू तुझला जीवारे ना दमला, कुठे कुठे मी शोधू तुझला जीवारे ना दमला. कान्हा रे भेट दे ना मला, कृष्णा रे भेट दे ना मला, कान्हा रे भेट दे ना मला, कृष्णा रे भेट दे ना मला. गोपिका व्याकुळ झाल्या. तुम्हाला सांगू का मायबा, भगवंताची भेट.